आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात लोक साप खातात? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न आहे, रात्रीच्या जेवणात कोणती डाळ खाऊ नये? ए मूग डाळ, बी चना डाळ, सी मसूर डाळ आणि डी तूर डाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चना डाळ. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांना किती मुले होती? पर्याय आहे ए 2, बी 4, सी 8, डी 1. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 मुले. पुढचा प्रश्न आहे, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Gujarat, D Rajasthan. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, दुधामध्ये किती टक्के पाणी असते? ए 50%, बी 85%, सी 90%, डी 10%. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 85%. पुढचा प्रश्न आहे, ओप्पो कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशाची. पुढचा प्रश्न आहे, केळीची साल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी पचन, सी मुतखडा, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पचन. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे ज्याला पंख नसतात? ए चिमणी, बी पोपट, सी मोर, डी किवी. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किवी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.